TunePocket dot com.
नमस्कार, Bulettin thirteen न्यूजवर एक महत्त्वाची बातमी पाहत आहोत. बातमी आहे ढगाळ हवामानासंदर्भातली. नाशिकच्या ग्रामीण भागात सकाळपासून आज ढगाळ हवामान पाहायला मिळत आहे. द्राक्ष फुलोऱ्यात आलेल्या हरभरा व कांदा पिकाला ढगाळ हवामानाचा फटका बसणार आहे. नाशिकच्या ग्रामीण भागात येवला, निफाड, चांदवड, सिन्नर भागात या परिसरामध्ये सकाळपासूनच ढगाळ हवामान असून हवामानामुळे द्राक्ष फुलोऱ्यात आलेल्या हवा हरभरा तसेच कांद्यावर बुरशीजन्य रोग रोगांचा प्रादुर्भाव पाहायला मिळणार आहे, शक्यता कृषी तज्ज्ञांनी व्यक्त केली आहे. तसेच मावा तु तुडतुडे या किड्यांपासून प्रादुर्भाव देखील वाढणार आहे. शेतकऱ्यांना औषध फवारणी करण्याची वेळ आली आहे. Bulettin thirteen न्यूजसाठी विलास कांबळे, येवला.